पत्रकारांना पण सांगितलंय की 10 दिवस देणार आहे. 10 दिवसाच्या आत त्यांनी आपल्या परिपत्रकाप्रमाणे जातीचा दाखला आणि जात वैधता प्रमाणपत्र चालू नाही केलं तर आपल्याला आपला मार्ग मोकळा आहे. त्यांनी असं समजू नये, रावणाने काय समजलं, माकडाला माकड आहे सोडून द्या. त्यांना पण वाटेल आज इथे एक माकड आले सोडून देऊ, पण रावणाला माहित नाही की माकडाने काय केलं. हनुमानाच्या शेपटीला चिंध्या बांधल्या आणि रॉकेल ओतून पेटवून दिलं. पण त्याने काय केलं माहिती आहे ना? काय केलं माहिती आहे ना? हा, तशी तुमची लंका जाळल्याशिवाय दत्ताभाऊ शांत राहणार नाही, लक्षात ठेवा. त्यामुळं तुम्ही आम्हाला खोटे आश्वासन नाही पाहिजेत. फक्त तुमचा आम्ही मान ठेवलेला आहे, तर मान ठेवलाय तर तुम्ही मानानं वागा. जर मान ठेवलेला आहे, मानानं नाही वागला तर तुमचा मान उतरायची पण ताकद आम्ही ठेवतो, लक्षात ठेवा. आज जास्त बोलण्याचं काही नाही. आपण सांगितल्याप्रमाणे त्यांनी आपल्या विनंतीला मान दिला, इथे आले, त्यांनी आमचं निवेदन स्वीकारले. आपण त्यांना 10 मिनिटात 10 दिवसाचा टाइम दिलेला आहे. त्याच्यानंतर आपला महाराष्ट्र दौरा माझा 13 तारखेपासून चालू होतोय. उद्याचा एक दिवस मी विश्रांती घेतो आणि पुण्यातील लोकांशी भेटणार आहे. उद्या पुण्यातील लोकांना ज्यांना भेटता येईल ते माझ्याकडे या, फोन करा, तुम्हाला टाइम मिळेल. उद्या आपण पुण्यातल्या लोकांना भेटणार आहे. परवापासून परत माझा महाराष्ट्र दौरा चालू होणार आहे आणि एक महिना परत मी महाराष्ट्र दौऱ्यावर आहे. महाराष्ट्र दौऱ्यावर आपण काय करणार आहे? या लोकांनी 10 दिवसात आपलं जर नाही ऐकलं तर लाखोच्या संख्येने आपण अधिवेशनावर चालून जाणार आहेत आणि जाऊन तिथं नागपूर जाम करणार आहेत. नागपूरचं नाक बंद करणार आणि यांना गुडघ्यावर घासूत आणून ते आमचा हक्क आहे. 1950 पूर्वीच्या कोळी नोंदीवरनं जातीचा दाखला आणि जात वैधता प्रमाणपत्राचं परिपत्रक पारित करून घेतल्याशिवाय हा दत्ताभाऊ उपोषणावर उठणार नाही, एवढं तुम्हाला आज मी वचन देतो. उपोषणाला मी एकटा बसणार नाही. माझ्या जमात बांधव 200, 300, 400च्या संख्येनं माझ्यासोबत उपोषणाला होतील आणि ते एक वर्ल्ड रेकॉर्ड होणार आहे. त्यामुळं या शासनाने आता मनावर घ्यावा. ही फक्त ट्रेलर आहे. तुम्ही असं समजू नका की 5000 माणसांनी 2000 आली. तुम्हाला माहिती पडेल नागपूरच्या अधिवेशनावर माणसं किती येतील. त्यामुळं तुम्ही याचा विचार करा आणि आमचा हा विषय लवकरात लवकर संपवा. आणि सर्वांना एक विनंती आहे माझी की आपल्या बहुसंख्य गावाच्या गावात जास्त कोळीमध्ये मल्हार कोळी राहतात, राहतात त्यांनी सगळ्यांनी गावबंदीचे बॅनर लावायचे, या मंत्र्यांना कोणी द्यायचं ना आपल्या गावात. आता इलेक्शन चालू आहेत, निवडणुका चालू आहेत, आपले प्रश्न सोडत नाहीत, यांना गावबंदी करा, गावाला बॅनर लावा, गावोगावी बॅनर लावून टाका, गावबंदी केली माझं कोळी माझे मल्हार टोकरे कोळ्यांनी. आणि यांना सांगायचं, जोपर्यंत आमचं परिपत्रक निघणार नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला मतदान करणार बरोबर आहे?
नाही. बरोबर आहे.
गावबंदी करणार का? आज तुम्ही मला वचन देता, तुम्ही गावबंदी करायचं. उद्यापासून ग्रुपला बॅनर पडले पाहिजे, दत्ताभाऊ गावबंदी झाली म्हणून. कुठलाही मंत्री, कुठलाही आमदार, कोणताही खासदार आपल्या गावात आला नाही पाहिजे. कधीपर्यंत? जोपर्यंत आपलं परिपत्रक पास न होत नाही तोपर्यंत. बरोबर आहे का? नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही, यांना मतदान करायचं नाही. आणि मी तुम्हाला सर्वांना सांगतो, कुठलाही पक्ष आपला नाही. आतापर्यंत कुठल्या पक्षाने बरं केलं आपलं? काँग्रेसनी, राष्ट्रवादी या शरदचंद्र पवारांनी सगळ्यांनी वाट लावली आणि त्यांनी वाट लावली म्हणून आपण ह्यांना लोकांनी बसायला घेतले. कुणाला? बीजेपी वाल्याला. त्यांनी आपली काही कमी वाट लावली म्हणून ह्यांना आपण बोकाडी बसून घेतले आणि आता हे बोकाडी बसून आपल्या नाचते. पण एक लक्षात ठेवा देवेंद्रजी, तुम्हाला आणखीन पण आम्ही इज्जत मध्ये बोलतोय, जी लोक इज्जत करते त्यांचं तुम्ही हैदराबाद गॅजेट लावून देताय. आम्ही तुमची इज्जत काढलेली नाही आणि आम्हाला बी तुमची इज्जत काढायला लावू नका. आणखीन मी तुमच्यावर विश्वास आहे, त्या तळमळीने सांगतोय की देवेंद्रजी, तुम्ही आमच्या या गरीबाचं आतापर्यंत नुकसान झालेलं आहे, याच्या पुढे नुकसान होऊ नये याची काळजी घ्या. आणि नितीनजी आपल्या प्रशासनाची माणसं असतील ती त्यांना सांगतीलच की आमचा प्रश्न सोडवा. गीतांजली ताईच्या माध्यमातून आपण बावनकुळे साहेबांकडे मिटिंग लागली होती, SOP येणार होती, ती कुठं अडकली आणखी माहित नाही. SOP येणार होती पण आपण येणारच म्हणतोय, पण त्यांनी आपल्या लोकांनी बसवायला 24ची दुसरी SOP काढली. आणि उद्याच्याला देव देव पूजाचे सध्या अधिकार आपल्याला ठेवले नाहीत, लक्षात ठेवा. म्हणून आपण नागपूरला जाणार पण आहोतच मोर्चा घेऊन, पण जाताना मोर्चा RSSच्या ऑफिसवर नेणार आहे, मी उद्या त्यांना निवेदन देणार आहे. RSSच्या ऑफिसवर मोर्चा घेऊन जाणार आणि त्यांना निवेदन देणार की तुम्ही हिंदूचं रक्षण करते आहात ना, मग आम्ही देव पूजाचे नसतील तर उद्या तुमचे सगळे देव RSSच्या ऑफिसमध्ये जमा करणार आहे, लक्षात ठेवा. बरोबर आहे का? तुम्हाला लय पुळका आहे हिंदूंचा, मग आम्ही हिंदू नाही का? मग आम्ही आदिवासी आहे ना, आम्हाला पूजायचा अधिकार नाही, ठीक आहे. हे सगळ्या देव तुम्हाला घ्या, तुम्ही पूजा करायची पूजा करा, नाहीतर गळ्यात बांधून फिरा, आम्हाला काही देणं घेणं नाही, आम्हाला आमचा अधिकार पाहिजे. बरोबर आहे का?
त्यामुळे 2 दिवसात ते निवेदन तयार करून RSSचे मोहन भागवत आहेत, त्यांना पाठवणार आहे. त्यांनी मिटिंगला आपल्याला बोलवलं ठीक आहे, नाही बोलवलं हिवाळी अधिवेशनाचा मोर्चा अगोदर RSS वर होणार आणि त्याच्यानंतर मग अधिवेशनावर होणार तिथंच. आणि मोर्चाचं रूपांतर आपण उपोषणामध्ये करणार आहेत मित्रांनो. मोर्चा आता एक दिवसाचा झाला, आपण निघालो, पुन्हा माझी बायको माझी लेकरं, संपला विषय.
प्रचार करणाऱ्या विरुद्ध बोला.
त्यामुळं सर्वांनी एक लक्षात ठेवा, सर्वांनी एक लक्षात ठेवा की आपल्याला इथं थांबायचं
सोशल मीडियावर
नाही.
बोलत अरे बाबा नो, नाही बोललं तर तुमचा इका नाही काहीच. जी बोलत नाही ना त्याची जवारी गहू सध्या इकत नाही तर, आणि जी बोलतोय ना त्याचं हुलगं इकत, लक्षात ठेवा. बोलायला कधी शिकणार? काय करायचं आपल्याला? मोर्चा न्यायचा का? बहुसंख्येने लाखोने येणार का? मला साथ देणार का? आपल्या लेकरा बाळासहित येणार का? बरोबर आहे. तुम्ही मला फक्त साथ द्या, मी तुम्हाला जात वैद्यता मिळवून दिल्याशिवाय गप्प बसणार नाही, हा शब्द देतो तुम्हाला. त्यामुळं तुम्ही घाबरायचं कारण नाही. म्हणून तुम्हाला सांगितलं की असं समजून कुणीतरी माकड आले गेले, माकड तुमची लंका जाळते, एवढं लक्षात ठेवा. आणि एक सांगायचं राहिलं मित्रांनो, आपण आजपर्यंत गटातटात विभागले गेलेलो आहोत. आपल्याकडे पायलीच्या 50 संघटना आहेत. मला पण बऱ्याच जणांनी सांगितलं तुमची एक संघटना खोला, म्हणजे माझं दुकानदारी चालू करायची का पुन्हा? आजपर्यंत प्रत्येकाने दुकानदारी चालू केल्या, मला कोणाला नावं ठेवायचे नाहीत. सगळ्यांनी आपापल्या पद्धतीने आपापल्या परीने कामं केले, जशी जमतील तशी केले, ठीक आहे, मान्य आहे. परंतु तुम्ही जर एक नसेल तर तुम्हाला न्याय मिळणार नाही. म्हणून आपण सगळ्या संघटनेची एक समिती निर्माण केली आणि त्या समितीच्या माध्यमातून हा लढा चालू आहे. मी कुठल्या पक्षाचा नाही आणि मी कुठल्या संघटनेचा नाही, मी फक्त माझ्या समाजाचा आहे आणि समाजासाठीच काम करणार आणि शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्यासाठीच लढणार. त्यामुळं जोपर्यंत आपल्यावरला अन्याय मिटत नाही आणि आपलं परिपत्रक हातात घेत नाही, शेवटच्या श्वासापर्यंत, शेवटच्या रक्ताच्या थेंबापर्यंत मित्रांनो तुमच्या सोबत राहणार. फक्त तुम्ही मला साथ द्या. जात वैद्यतेचा विषय आपण या हिवाळी अधिवेशनात 100% संपवून दाखवतो. दुसरी गोष्ट, मोर्चा आपला आज होता, परंतु कुऱ्हाडीचा दांडा होताच काय, आपलेच गद्दार. कुऱ्हाडीला दांडा कसा असतो मित्रांनो? लाकडाचा असतो ना, मोठ्यानं बोला मग. आणि लाकडाचा दांडा जर कुऱ्हाडीला नाही बसवते ती झाड तोडेल का?
मग आपल्यातले नालायक आहेत जे आपापली पोटपाणी ह्याच्यावर चालवतात, ते नालायक सांगतात की ही लोक फक्त दाखवायला आणि स्टंट करायला करतायत. मी तुमचाच आहे, तुमच्या लक्षात येऊ द्या. आपण एकामेकाची जर उनी दुनी करत बसले तर हे तुम्हाला कोणी जवळ घेणार नाहीत, लक्षात ठेवा. आपण भाऊ भाऊ आहेत, एकामेकाच्या गच्चीला धरू, बांधू, कपडे फाडू, पण घराच्या बाहेर निघताना एकामेकाच्या खांद्यावर हात टाकूनच निघायला पाहिजे, बरोबर का नाही? त्यामुळे एक रहो एक रहो, एकीच ताकद इथं दाखवा. तुम्हाला बांधायचंय बांधा, पण इथं दाखवू नका. रावणाची लंका सोन्याची होती, रावण जिंकला का हो?
नाही.
रावणाचं सैन्य काय होतं? राक्षस होते. आणि रामाचं सैन्य काय होतं? वानर सेना होती. मग राम का जिंकला मला सांगा बरं. राम का जिंकला? कारण रामाचा भाऊ रामासोबत होता. त्यामुळे तुमचा प्रत्येकाचा भाऊ तुमच्या सोबत असला पाहिजे. म्हणून रावणाचा भाऊ कुणाबरोबर होता? आणि बाण कुठं मारायचं ते कुणी सांगितलं? विभीषणाने सांगितलं का नाही? म्हणून आपल्यातल्या गद्दाराला आणखीन पण एक चान्स देतो की नालायकानो, तुम्ही असले नालायक धंदे बंद करा. नाही बंद केले तर तुम्ही सगळे मिळून त्या नालायकांना बंद करणार का नाही? न्याय मिळवून घ्यायचा असेल तर अशा काड्या करणाऱ्याला, चुकीचं मार्गदर्शन करणाऱ्याला, चुकीची माहिती देणाऱ्याला रस्त्यात चुकून काढा. दत्ताभाऊ आहे तुमच्यासोबत. समाजाचं कल्याण करायचं असेल तर आपल्याला कुठल्याही परिस्थितीत आपल्यातले गद्दार आधी ओळखावं लागतील. तुम्हाला कुठलंही जिंकायचं असेल तर समोरचे दुश्मन मोजू नका तुम्ही. तुमच्यातले गद्दार बघा, आपल्यातले गद्दार, आणि ह्या गद्दाराला ठेसायचं काम अगोदर तुम्ही आम्ही सगळ्यांनी करायचंय, बरोबर आहे का? लगा टाळ्या तरी राजू माझा नाही फटायला. उपोषणकर्त्याची जवळजवळ 60च्या आसपास नावं झालेली आहेत. आपल्याला कमीत कमी 300 लोक करायचे. सर्वांनी 300च्या पुढे म्हणजे 500 प्लस असतील. का तर आपल्याला वर्ल्ड रेकॉर्ड करायचंय. जेवढी जास्त लोकसंख्या आपली तिथे उपोषणाला बसल, आपल्याला न्याय लगेच मिळेल. आणि येताना असं यायचंय, आज समजा बाबा थोडं होतं म्हणून दत्ताभाऊनी केलं. मी कधी स्कॅनर टाकला का रे बाबा? ग्रुपवर स्कॅनर टाकला का?
आगे बढ़ो.
मी कुठे कोणाला पैसे मागितले का? माझं असं म्हणणं आहे की सगळ्यांनी आपापला खर्च करायचा. ही सगळी लढाई तुमची, माझी, सर्वांची आहे. आपली सर्वांची लढाई आहे, माझी एकट्याची लढाई नाही. माझ्या लेकराला न्याय मिळेल, तुमच्या बी लेकराला न्याय मिळेल. पण कुणीतरी आपल्याला गाडी पाठवल, कुणीतरी आपल्याला वडापाव देईल, कुणीतरी केळ खायला घालील, असले डोक्यात अजिबात ठेवू नका. कुणीतरी आपल्याला राहायची सोय करेल, कुणीतरी आंघोळ घालील, असं करीत बसला तुम्हाला न्याय मिळणार.
थोडं तुम्ही त्या मराठ्यांच्याकडे लक्ष द्या. स्वतः आले, स्वतःच्या चटणी भाकरी घेऊन, तुम्ही पण आपापल्या चटणी भाकरी घेऊन यायचं आहे. कुठेही असू द्या, चटणी भाकरी आपल्या आपल्या बरोबर घ्यायच्या, आपल्या आपल्या तिकिटाचा जायचा खर्च आपण करायचा. नागपूरच्या हिवाळी अधिवेशनावर येताना एक दिवसाचा मोर्चा आहे, परंतु पुढे उपोषण असेल 2 दिवस, 4 दिवस, 5 दिवस, जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत. तर आपण सर्वांनी येताना आपलं हातरायचं, पांघरायचं, ट्रक टेम्पो असं घ्यायचं, म्हणजे त्याचा झोपायला बी येत आहे. स्वयंपाक बनवायचं, घेऊन यायचं. तिथं आल्यानंतर रोडवरच बसायचं, रोडवरच जेवायचं, रोडवरच स्वयंपाक बनवायचा आणि रोडवरच झोपायचं. त्यामुळं बरोबर आहे का? रोडवरच झोपायचं, बरोबर आहे का? अशा आपल्या आदिवासीच्या अवघड आहेत ना, सगळे खोरं करणार कुठे बसणार आहेत? आता तुम्ही बसलात नाही इथं, बसलात का नाही? मग ते तयारी ठेवायची आणि कुठल्याही परिस्थितीत आपला तो नागपूरचा दिवाळी अधिवेशनावर विजय होईल या प्रत्येकाने लक्षात ठेवायचं. आणि इथून गेल्यानंतर एका एका माणसाने 100 माणसं तयार करायची ती. तुम्हाला शपथ आहे, तुम्ही सर्वांनी कमीत कमी 100 माणसं तयार करायची ती. आणि त्या 100 माणसाला सांगायचं तू पण 100 तयार करायची ती. लक्षात ठेवा, ही साखळी आहे, तुम्हाला फसवणारी साखळी ती आहे. कोणती? तू माझ्याकडे 100 रुपये भर, तुला 500 रुपये मिळतात. ती साखळी सोडून द्या, ही आपली साखळी आहे. तुम्ही जाणारी 100 माणसं बनवायची, या प्रत्येकाला सांगायचं 100 100 माणसं बनव. लाखोचा वर्ष होईल का नाही? तुम्ही सगळे काय म्हणता, आम्ही 63 लाख आहे, 75 लाख आहे, मग तिथं 5-6 लाखाचा तरी मोर्चा झाला पाहिजे का नाही झाला पाहिजे? सगळ्यांनी आपापल्या घरचं सगळं कामधंदा बाजूला ठेवायचा आणि ज्याच्याकडे पैसे आहेत ते जरा दान करा. तुम्ही फुकट पोलीस स्टँड टाकलेला पैसे देऊ नका, ते घर भरतात. त्यामुळं त्या बंगले बांधले त्यांनी, आराम करतात आयुषमध्ये, नोकरी आहेत 1.5-1.5 लाखाच्या, तरी पण लोकांकडनं पैसे घेतात महादर्शक लोक. आणि तुम्ही पण नाव देतात त्यांना, भिका लागले ते करा ना, स्वतःचे पैसे घाला ना थोडेफार त्याच्यात. मला लय तळमळ ना समाजाची, स्वतःचे पैसे त्यात घाला अगोदर. तुम्ही प्रत्येक वेळेस या समाजाला भेटीला धरताय. त्यामुळं ज्याच्याकडे पैसे आहे ते पैसे द्या, ज्याच्याकडे गाड्या आहेत गाड्या द्या, ज्याच्याकडे वेळ आहे तो वेळ द्या. आणि असं मिळून आपण मोर्चाचं नियोजन करू. आणि या महिलांना पण माझी विनंती आहे, जर महिला इकडे उपयोग घ्यायला येत असतील मोर्चाला तर त्यांच्या घरचे जर जेवणार असतील तर दुसऱ्या महिन्यात त्यांना जेवायला घाला. एवढी कामं करा, बरोबर का? यांची जनावरं 4 आहे ती, त्यांच्या बाजूचाही शेतकरी आहे, कारण मग तुझी जनावरं लागतो तुझा. असं करा, एकमेका सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ.
अवघे धरू सुपंथ.
एवढे बोलतो, थांबतो. हर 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 आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचा, भगवान बिरसा मुंडांचा, एक तीर एक कमान.
ए, जायचंय लोकांना लांब लांब.
आगे बढ़ो, दत्ता भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे हम तुम्हारे साथ हैं.
सुट्टी द्या आता.